Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ठाणापाडा इथं त्र्यंबकेश्वर किसान सभा तसंच नाशिक दान फाउंडेशन यांच्या वतीनं ठाणापाडा जिल्हा परिषद तसंच माध्यमिक विद्यालयाच्या 500 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासह आंब्यांचं रोप वाटप करण्यात आलं. त्र्यंबकेश्वर तालुका किसान सभा तसंच सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे हे होते. या प्रसंगी जवळपास 500 विद्यार्थ्यांना वही, पाटी, पेन्सिल, खोड रबर, पुस्तक, कंपास, खाऊ, त्याचबरोबर महिला तसंच पुरुषांना कपडे देण्यात आले. विशेष म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यास केशर आंब्याचं रोप देण्यात आलं. यावेळी प्रसिद्ध लेखक उत्तम कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. व्यासपीठावर तहसीलदार श्वेता संचेती, गटविकास अधिकारी रविकांत सानप, उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले, हर्सुल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, सरपंच वैशाली गावित, दान फाउंडेशनचे मधुसूदन शर्मा, पंचायत समिती ग्रामविस्तार अधिकारी ज्ञानेश्वर सपकाळ, शिक्षण विस्तार अधिकारी राजा हेर, मीना शर्मा, निलेश शर्मा, कांतीशेठ पोकर, कोकिळाबेन पोकर, नीलकंठ कडाक, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील, माजी जीप सदस्य रमेश बरफ, सामाजिक कार्यकर्ते इरफान शेख आदींसह शिक्षक तसंच ग्रामस्थ उपस्थित होते.
News bureau, Daksh police news,
Mokhada.